काय जेवण?
काल बी रातच्यानं खिचडीच बनवली होती, आज रातच्यानं बी खिचडीच बनवली. काहून काही असं नियम ठरवला का तुम्ही आई, का रोज रातच्यानं खिचडीच बनवायची म्हणून? खिचडीनं भूक नाही जात चांगली, रातच्यानं मग झोप नाही लागत. रात्रीनं चांगलं जेवण बनवायचं ना आई, एक भाजी, वरण भात, पोळ्या, मस्त मिरची काकडी, चांगले कांदा गिंदा, असं असं फुल चांगलं जेवण पाहिजे रातचं. हे खिचडी खिचडी काय बनवून राहिली खिचडी? हं, बिंदू काय बो हे खिचडी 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 सिरियल चालू आहे का इथं? खिचडी सिरियल खिचडी खावायला लावून राहिल्या तुम्ही दोघेही जणी. हं? आज सकाळीच बी भाजी नव्हती बनवली, डाळ न भातच होता. रातच्यानं खिचडी होती, सकाळी डाळ भात आणि रातच्यानं अजून खिचडी.
अरे मोहन, भाजीपाला किती महाग आहे रे बापा, गाडा महाग आहे भाजीपाला. हं? पाचशे रुपये नेली होती बाजारात, पाचशे रुपये घेऊन गेली होती. हा फटकन संपून गेले पाचशे रुपये. आणि अजून हिच्यासाठी बिंदूसाठी फळं घेऊन आली, तर काय दोन तीन सांजेची भाजी आली बापा, दोन तीन सांजेची. तर काय बनवू मग आता? दोन तीन दिवस बनवली भाजी, हिरवी भाजी. हं? आता अजून सात दिवस काय काय बनवू अजून सात दिवस, तूच सांग. आणि दर दोन तीन दिवसांना पाचशे रुपये खर्च करू काय? दर दोन तीन दिवसांना पाचशे रुपये खर्च करू काय? म्हणजे मग किती खर्च होईल, किती खर्च होईल? हा बजेट हातात नाही राहणार, खावालेच पुरा पैसा लागन.
तर कायच्यासाठी कमावतो आई आपण? खावासाठीच कमावतो, तर खावासाठीच खर्च झाला पैसा, तर काय फरक पडते? आणत जाय तू, किती महागी किती महाग झाली भाजी तरी आणत जाय, भाजीच आणत जाय. हे हे डाळ वरण खिचडी नाहीच मला चालत.
आता एक दीड एक का दोन महिने खाऊन घ्या ना, मग भाजीपालाच निघते. मग भाजीपाला निघाला का मग सस्ताच होते, मग किलो किलो आणत जाईन.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. तसंही उन्हाचं आता ऊन तपून राहिली, खिचडी थंडक देते शरीराला, खिचडी खाणं एकदम चांगलं.
माय, हे काय भाजीपाला होय काय बापा? हे टमाटर मग यायले भाजीपालाही अन्न समजत नाही का काय तर बापा, हे असे टमाटर घेऊन धावली. आई आई
काय म्हणतो व?
हे काय होय आणलं तू हे?
काहून ते नाही माहित का तुले? भुलले का सगळं? काय होय हे टमाटर होय ते, आणि ते भाजी दाय भाजी होय ते. केवढे चांगले होते ते टमाटर दाय भाजीमध्ये.
हे काय आई हे टमाटर सडले हाय हे सगळे टमाटर, हे सडले, हे सडले टमाटराची भाजी बनवतो. आणि हे डाळ भाजी सगळे पाणी मारलं आहे त्याच्यामध्ये, पाण्याचा वास येऊन राहिला सगळा. कुठचं पाणी मारलं ना कुठचं नाही तर. हे काय आणलं हे? काय भाजीपाला आणता या? हे कोणता भाजीपाला होय? हे असं खाणं खातं काय? त्याच्यापेक्षा डाळ बनवून खाल्ले परवडते.
हा बनव गपचूप, इथं फालतूचे नखरे नाही पाहिजे. हं असं काहून ना तसं काहून काय त्या त्या तिच्या मानी घय घय पैसा नाही इथं. स्वस्त सुस्त आण तुम्ही संध्याकाळी जाऊन, जे स्वस्त भेटते ते ते. मायगाचं आणून खावाले काही इथं पैसा नाही आहे, झाड नाही लागलं पैशाचं. त्या सासरी आई मायगाचं खाते, त्या सासरी पैसा आहे तिथं लय मोठा, इथं नाही लय मोठा पैसा. जसं असलं तसं खात जाय चुपचाप.
पण आई पैसा नाही तरी असं सडलं खातं काय मग? हे सडले टमाटर आहे ना सगळे, हे सडले टमाटर स्वस्ते म्हणजे एक रुपये दोन रुपये किलो आहे का आणले तू ना?
बापा सडले म्हणतं, जिकून जिकून सडले तिकून तिकून तो भाग काढून घे, आणि जेवढं जेवढं चांगलं आहे तेवढं तेवढं काप. तेच तर दहा रुपये किलोचे भेटले.
मग आणलेच काय रे आई, नाही आणती तर परवडलं असतं.
महाग खाव पण चांगलं खाव आई. हे असं एकदमच फालतू स्वस्त भेटते म्हणून चाललं घेऊन ना सडलं सुडलं काय कामाचं ते स्वस्त.
अ, इथं नको दाखवू अमेरी, लाईनाची मोठी इथंच झाली तर सासरी अ, पैसा दिसते घय घय म्हणून काय इथं बी दाखवून राहिली काय जास्तीची? पाचशे रुपये नेतो बाजारात, त्याच्यातच किराणा करा लागते, त्याच्यातच दयन, त्याच्यातच भाजीपाला आणा लागते, त्याच्यात दाय दुई सगळं त्याच्यात पाचशे रुपयातच आणा लागते. मग बरोबर मी जुगाड लावू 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 उली उली चुनुक चुनुक करतो मी.
आई काय बोलू आता तुले, मी नाही एक टमाटर कापत फेकून दे.
फेकून देवाच्या गोष्टी नको करू इथं, नाही जाय त्या सासरी पाय जाय तिथं.
हे अशी आई भेटली ना तर खरंच पोरीचं राहणं मुश्किल होते, ना तिची ना इच्छी. तिथून हाकलला मा सासून आणि इथून माई माई बी हाकलते. जाऊ कुठं मी?
हाकलत नाही मी तुले, कायले हाकलू, शेवटी माई पोरगी होय तो आणून दिलं ना तुले इथं जवळ तर साजरी राय, जे खावायला भेटते तसं खाय, जे मी आणतो तसं खाय. मग तू म्हणशील का तिच्या वाणी महागाचं आण, महागाचं मले चार, ते नाही मानाचं म्हणणार. घे बनव पटापट आता, तो झोपला आहे तोपर्यंत, नाही तर तो उठन तर तुले करू नाही देवाचा काही. आणि त्या बाबा कामाला जाते, घे ते काप इकून तिकून टमाटर, जिकून सल्ले तिकून फेक आणि बनव पटकन.
बनवतो बापा आई बनवतो.
हो बनव. इले असंच बोला लागन उतरून, तेव्हा तर हिचा संसार होईन, नाही तर हे तर इले तर साजरं खाऊ घातलं ना, साजरी बोलली ना, बसून ठेवलं तर हे इथंच बसन, फालतू त्या लेकराचं वाटोडं बिचाऱ्याचं. इले काय आहे, गेली पाहिजे धावत सासरी, नाही माहेर चांगलं बापा सासरच चांगलं अशी करून गेली पाहिजे धावत, म्हणून मी तशी करतो बापा, मा काळजावर गोटा ठेवून ना.
तिथं तरी बरं होतं बापा, ताजा ताजा भाजीपाला फ्रीज भरून राह. माय वेगळं निघणं मायाच अंगावर आलं बापा, माय जाफत झाली. खरंच व बिंदू, खावाले जीव नाही होऊन राहिली खिचडी, नाही बिमार असल्यावानी लागते. चरखा चरखा पाहिजे चांगलं खावाले, तिखट वखट नाही तर साजरं लागते, पाणी बी धकते. हे खिचडीनं तर पाणी बी नाही धकत बापा. तुम्हाला काय सांगू आत्या बाई, मला तर काल रातच्यानं बी खिचडी खावायची इच्छा नाही झाली आणि आज बी नाही होऊन राहिली. पण तुम्हाला सांगायची, तुम्हाला म्हणायची माही काही हिंमत नाही होऊन राहिली का आत्या बाई, मलाही नाही लागत खिचडी चांगली. माय तर तोंड तसंही गोळ्या औषध न दवाईनं फिक्क फिक्कच लागून राहिलं आणि त्याच्यात हे खिचडी बनवायला लावता तुम्ही. पण मी बोलली नाही, ते तुम्ही बोलल्या. हो मला बी बोलायचं होतं पण मी बी बोलली नाही, मला बी खिचडी खावायची इच्छाच नाही होऊन राहिली. काहून तुझे बी तोंड फिक्क फिक्क आलं काय? हं? कडवट आलं का तोंड तुझे बी? काय काय काजल काय होय? हं? मारला वाटते नंबर. हं? हव खरंच काय? नाही आई नाही बिंदू ताई, तसं काही नाही. खिचडी खाऊ खाऊ तोंड फिक्क आलं माया. काल बी खिचडीच खाल्ली, सकाळी डाळ भात, आता बी खिचडी, त्याच्यानं तोंडच सुरूच नाही लागून राहिलं. मी बी म्हणणारच होती पण मनातल्या मनातच गोष्ट ठेवली. हम्म बोलून देत जा, जे बोलायचं असलं ते बोलून देत जावं, कायले मनातल्या मनात ठेवता गोष्ट इथं. मग आई तुम्हाला वाईट वाटलं असतं, भाजीपाला हाय नाही महाग आहे तर मग म्हणून बोललीच नाही मी बी. माय बी तसंच. काय करू मग आता? हो बिंदू, दर दोन तीन दिवसांना पाचशे रुपये खर्च जमन काय आपल्याला? हं?
जेवढं कमावत नाही तेवढं तर खावायलाच लागन. काय खातं काय ठेवतं? आई तुम्ही असं करा ना, भाजीपाला आणायला कनी संध्याकाळी जात जा. संध्याकाळी गेलं म्हणजे कनी स्वस्त भेटते. मग आई तशीच करे, संध्याकाळीच भाजीपाला आणायला जाय तर स्वस्त स्वस्त घेऊन ये. अहो माय, संध्याकाळी जाईन तर मा डोळ्यानं नाही दिसत बापा. काय घेईन मी? आलू घेवाले जाईन तर वांगेच घेऊन येईन. आणि काय संध्याकाळी जाय म्हणतो मले. आता बाई काजलचं बरोबर आहे, तुम्ही सकाळी आणता का नाही तर सकाळी महागच भेटते आणि संध्याकाळी का नाही स्वस्त भेटते. तर तुम्ही संध्याकाळी आणत जा, लागन तर पाच वाजता जात जा आणि सहा वाजेपर्यंत घरी वापस येत जा. आता तर सात साडेसात पर्यंत उजेडच राहते. असं करत जा आत्याबाई, तुम्ही संध्याकाळीच जात जा भाजीपाला आणायला, तर थोडं थोडं स्वस्त तरी भेटन, तर सावटं सुवटं येईन मग. अशा म्हणता काय? पाहतो मग मी आज संध्याकाळी, आज संध्याकाळीच जातो भाजीपाला आणायला. मस्त लय मोठा भाजीपाला घेऊन येतो, सस्ता गिस्ता भेटन तर पाचशे रुपयेच घेऊन जातो. हो आई, पाचशे रुपयात तो डटके भाजीपाला येईन, तुम्ही संध्याकाळी जा. घ्या जाऊ आता, जाईन मी संध्याकाळी. काय हो तेच ते तेच ते सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. हा भाजी खिचडी काऊन केली ना, डाळ काऊन केली ना, भाजीपाला काऊन नाही बनवला. काय हो नेतातून गेली मी. हा पाचशे रुपये घेऊन जातो तर दोन तीन भाजीपाला आणला तर पाचशे रुपये खतम होऊन जाते. हा गाडा महाग आहे भाजीपाला, गाडा महाग आहे. कोणता महाग आहे भाजीपाला? कायले महाग आहे? स्वस्ता तर आहे ना, वीस रुपये आणि तीस रुपये किलो. काय बोलतो हो, वीस रुपये आणि तीस रुपये किलो कुठं भेटून राहिला तुले भाजीपाला? मी तर शंभर रुपये किलो ना दोनशे रुपये किलो ना आणून राहिली बापा. हा आणि तुला म्हणतो वीस रुपये ना तीस रुपये कुठून आणतो बापा तू? मग कसं तर वीस रुपये आणि तीस रुपये किलो ना आणतो मी भाजीपाला सस्ता बाजारातून, मोठ्या मार्केटातून. त्या तिकडे नाही का ते आपलं मार्केट मोठं भरते तिथून सस्ता भाजीपाला भेटते मस्त. सात वाजता जावा, सात वाजता जातो मस्त, ह्या सावडून घेऊन येतो. मांगल्ले मुंगल्ले घेऊन जा म्हणते दहा रुपयामध्ये पुरं पुरं घेऊन येतो दहा रुपयामध्ये. दोन चार दिवस थेस होते मग. अमय बाई हो काय हो? हा तुम्ही कुठून आणत असता? मी बाई आपल्या गुजरीतून, ते आपलं सकाळीच भरते, सात आठ आठ वाजता जातो आणि घेऊन येतो बापा. मस्त ताजा ताजा राहते भाजीपाला, ताजा राहते मस्त, वावरातून तोडून आणते डायरेक्ट, मस्त राहते वावरातला ताजा ताजा भाजीपाला. पण महागच गाडा राहते बापा, गाडा महाग राहते. हो मग बरोबर आहे, तिथं महागच राहते बा. तिथं आपल्या त्या बाजारामध्ये दहा रुपयानं राहील ना, तर इथं डब्बल किंमत, डब्बल तिब्बल किंमत राहते, लय महाग राहते इथं गुजरीतून. मी गुजरीतून कधी नाही घेत बापा भाजीपाला, गाडा महाग राहते, ताजा राहते, बरोबर आहे, एकदम ताजा राहते, वावरातून आणलेला लगेच तोडून आणलेला, पण महागच गाडा राहते. त्याच्यापेक्षा मी जराशी मेहनत करतो पण दूर जातो, सस्ता भाजीपाला घेऊन येतो, हप्ताभर पुरते, फ्रीजमध्ये भरून ठेवून द्या, बस हप्ताभर खात राहा. मी तर बापा दोन तीन दिवसानं दोन तीन दिवसानं आणतो. हा पाच पाचशे रुपये चालले जाते खसकन. आज चाल जा बरं आमच्या संग, चाल जा आज तुम्ही आमच्या संग, कसा सस्ता भाजीपाला आणा तर खुश होऊन जा तुम्ही. हप्ताभर काय पंधरा दिवस तुम्हाला भाजीपालाच नाही मना लागणार, भाजीपाला भाजीपाला. चाल जा आज आमच्या संग. अहो ने जा बरं मले, जाणतं वा मले हाका मार जा, येईन बरं तुमच्या संग येतो आज, किती स्वस्त भाजीपाला भेटते तर पाहतो. हो चाल जो बरं, चाल जो आमच्या संग, स्वस्त का चांगलं स्वस्त भेटते, खात राहा.
ह्याच होय काय बाजार? हा चांगलं वाटून राहिला भाजीपाला तर. या नाही होय हो बाई, अजून समोर आहे, अजून समोर चालायला लागते, एवढंच अजून चालायला लागते तेव्हा आपला सस्ता भाजीपाल्यावाला बाजार येते. किती दूर आहे व, किती दूर आहे बापा. चला ना समोताबाई, स्वस्त पाहिजे ना आपल्याला, तर मेहनत तर थोडीशी घ्यावाच लागन, तेव्हा स्वस्त भेटन. नाही आता ते घरापाशी ढुंगणापाशी घेता तुम्ही महाग, काय फायदा ते. थोडासा शरीराला ताण द्या, चाला, मेहनत घ्या आणि मन भरतवरी खा. हो चाल बापा चाल, अजून चाल चाल, पाहू बापा किती स्वस्त भेटते तर. किती म्हणजे दिल खुश होऊन जाईन तुमचं एवढं स्वस्त. हो चाल चाल, रात होईन, बुडी थकत्याच. इकून काय नाही चालले हो बाई, तुम्ही बी भुलले काय हो रस्ता? इकून चाला ना. आमाय हो इकून रस्ता आहे पाय समोताबाईच्या या ना, मी बी भुलली बापा, भुलल्यावानी लागून राहिलं मला बी. चला बापा कोणीकडे आहे तर. हे होय काय इथं भेटते का स्वस्त? चला घेऊन घेऊ. इथं नाही हो बाई समोताबाई, इथं नाही, अजून दूर आहे, इथं तर महाग देते पोट्ट. अजून किती दूर आहे हो बाबा? हा किती कोस आहे? चला ना तुम्ही, स्वस्त पाहिजे ना तुम्हाला. हो बापा, आता तुम्ही आणल्या तर पाहतो किती स्वस्त भेटते तर. चला चला समोर पाहत चला, पडून जान. परिश्रम केल्याशिवाय कुठं काही चांगलं भेटते काय? हा बुढी म्हणते का इच्छा इथं भेटलं पाहिजे आणि स्वस्तही भेटलं पाहिजे. ह्याच होय काय हो बाजार आला का? इथंच भेटते का स्वस्त? हो ना, इथंच भेटते स्वस्त. आम्ही तर इथंच येतो दर हप्त्याला एक वेळा, हप्त्यातून एक वेळा आम्ही इथे येतो आणि मस्त भाजीपाला झोरा भरून भाजीपाला घेऊन जातो, सस्ता स्वस्ता. हो दिसून तर राहिलं बाई सावट सोट, लय माल येते वाटते इथून गावोगावचा, म्हणून तर सस्ता देते काय तर. हो समोताबाई, इथं कनी दुरून दुरून खेड्यापाड्याचे लोक वावरवाले कास्तकार इथं माल आणतात वावरातून सीधा, तर त्याच्यानं कनी इथं स्वस्त राहते, स्वस्त भेटते. हो मी येतच नाही बापा एवढ्या दूर, कोण एवढ्या दूर येत बसन चालत बसन, एक तर टोंगडे दुखाले लागते आता, म्हणून मी तिच्या तिथून घेऊन घेतो. घ्या आता भाजीपाला, आता गोष्टी नका करू, घ्या आता जेवढं घेवायचं आहे तेवढं. नेवाच्या वेळेस मग अजून अजून चालत चालत जावं का घरी बापा एवढे मोठे मोठे थैले घेऊन? आता आता समोताबाई तुम्हाला काय म्हटलं, थोडीशी मेहनत तर घ्यावाच लागन आपल्याला, मग हप्ताभर कुठं नाही जावं लागन, हप्ताभर भाजीपाला खात राहायचा, हिरवा हिरवा ताजा ताजा सस्ता. मग अरे बापरे, अम्मा, आत्याबाई काहून काय झालं, काय झालं आत्याबाई तुम्हाला, काय झालं, चक्कर गिक्कर आला काय? हा नाही हो बिंदू, चक्कर नाही आला बापा, थकली व थकली. पाय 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 काडे दुखून राहिले, गाडे पाय दुखून राहिले, लय दूर नेला होता त्यानं, लय दूर नेला होता, चालत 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 तिकून ह्या थैला भरून आणलं, गाडी थकली गाडी थकली. म्हटलं होतं आत्याबाई तुम्हाला एवढ्या दूर नका जाऊ, सस्ता भाजीपाला पाहिजे होता हो, काय करू. हा काजल बी म्हणे ना संध्याकाळी जा मग आत्याबाई, संध्याकाळी जा आई, सस्ता भाजीपाला भेटते म्हणे. गेली बापा त्याच्या संग.
आई पण मी तुम्हाला संध्याकाळी जा म्हटलं, पण दूर नको जाऊ म्हटलं, आपल्या जवळपास जात्या तुम्ही. एवढ्या दूर कायले गेल्या तुम्ही? कुठे गेल्या होत्या? बापा त्या तिकडे त्या दुसऱ्या गावच्या बाजारात नेला बापा ते नो. हा बापा गाडं दूर दोन तीन किलोमीटर चालत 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 आणि तिकडे बाजारात गाडं हिंडवलं. इथं स्वस्त नाही तिथं भाव विचारतात ना तिकडे पैसेत, भाव विचारतात ना तिकडे पैसे, तिथं कुठं स्वस्त भेटते? जिथं जिथं स्वस्त भेटते बापा. थकून टाकलं मले, थकून टाकलं मले. कायले तरी आत्या बाई तुम्ही जीवाचा वाखा केला. सस्ता भाजीपाला भेटला का मग? सस्ता भाजीपाला हो हो दहा रुपये किलो ना वीस रुपये किलो आहे तिथं भाजीपाला. भाजीपाला स्वस्त आहे पण जीवाचा वाखा झाला माया. आ, गाडा दुखते पाय. काजल लिंबू पाणी बनवून आण त्या बाईसाठी. हो आण बाई आण, लिंबू पाणी बनव बाई, सरबत बनव, गाडात डोकसं दुखून राहिलं, बनव बाई. हो बनवतो बनवतो. काय आता बाई तुम्ही काय तरी एवढ्या दूर गेल्या चालत चालत, सस्ता भाजीपाला खावासाठी जीवाचा वाखा केल्या. हप्त्यातून एक वेळा जाते त्या आणतात लय मोठा भाजीपाला आणतात सस्ता सस्ता. पाहू द्या बरं कसा भाजीपाला आहे तर. काय काय आणल्या तर? सर्वच आणलं, टमाटे आणले दोन तीन किलो, पत्ता गोबी, फुलगोबी, काकडे, मुळा सारंच आणले. हप्ताभर नाही पाहा लागत आता, पण जीवाचा वाखा झाला माया. माय आता बाई हे कोणते टमाटर होय? आपल्या देशातले होय ना कोणते होय? लालच तर टमाटर होय हो. तुला कोणते काही पिवळे निळे दिसले का तुले? आता बाई पण हे सडले आहे ना सारे टमाटर, हे काय कामाचे? हे सडलं खाऊन माय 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 सारा भाजीपाला सडला आहे. काय म्हणतो सडलं सडलं आहे? माय दिसलं नसन बाई अंधारामध्ये, साजरेच तर दिसत होते हो. हा तिथं तर साजरेच दिसले मला, सडलं आहे म्हणतो काय बी. आता बाई तुम्हीच पहा हे टमाटर पहा, सारे इकून तिकून टिपके लागले हाय याले. हे पहा सगळे सडले हाय हे टमाटर, अहो जातच नाही. हे का पाणी निघून राहिले याच्यातून. आणि हे दोडके दोडके पाहून घ्या, दोडके पुरे लप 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 पुरे नरम पडले हाय हे दोडके. हं? काय हा भाजीपाला सस्ता भाजीपाला घेऊन आल्या, सडला भाजीपाला. आता स्वस्त कसं भेटन हो? स्वस्त तर स्वस्त, जेवढं स्वस्त तेवढं खराबच राहते. आणि जेवढं महाग घेशील ना तेवढं चांगलं राहते. कोणती बी वस्तू सस्ती वस्तू खराबच राहते. लोक काहून स्वस्त विकते? सकाळी खपत नसन तर संध्याकाळी सस्त्यामध्ये देऊन टाकत असन, असं करत असन बाई, म्हणून तर हे खराब आहे. त्या बाई काय फायदा झाला मग तुमचा? एवढ्या दूर गेल्या, एवढ्या थकून गेल्या आणि हे असा सडला भाजीपाला घेऊन आल्या, काय फायदा झाला मग? आणि हे असं स्वस्त घेऊन न सडलं, त्याच्यापेक्षा तर महाग दोन तीन दिवसच खा, दोन तीन दिवस खिचडी खा तर परवडत. हो बाई बिंदू, आता नाही जात बापा मी तिथं त्याच्या संग. एवढं स्वस्त घेवाले, जेवढं स्वस्त घेशील तेवढं महाग पडते आपल्यालाच. आणि ते बरी आहे आपली खिचडी बनवत जा, खिचडीच बनवत जाईन, डाळ भात खिचडी, डाळ भात खिचडी बस. दोन तीन दिवस महागाचा भाजीपाला खाऊ आणि दोन चार दिवस खिचडी खाऊ लेकाले जाय तिकडे, हे स्वस्त परवडतच नाही. हट तिची.